विहिरी ऊस आहे तिथे, ऊसामध्ये बिबट्या आणि पाणी बघा विहिरीमध्ये जबरदस्त पाणी. पाणी आहे अक्षरशः जमिनी शेती जे शेत आहे वावराच्या लगत मा प एवढं पाणी आहे, लेवल एकदम तुफान असं पाणी बघू शकता friends. Hello, hi, welcome back to my channel Nitin Modhave vlog. Nitin Modhave चॅनलवरती तुमचं स्वागत आहे मित्रांनो. पाणी बघा, तुफान असं पाणी, जबरदस्त पाणी या ठिकाणी आहे. बस तुमचं स्वागत आहे. पोहायला आलो आहे मी. लक्ष्मीताईंचं लाईव्ह चालू आहे तिकडे. त्यानंतर आपण लाईव्ह घेतला आहे. हे बघा विहिरीत आमच्या इथे किती पाणी आहे. हा ऊस आहे, आपली शेती आहे. पुढे बाजरी आहे वरती, इकडे ऊस ऊस आणि ह्या पाण्याला पाणी बघा किती आहे. आता मी पोहायला आलो आहे मुलांसोबत, तुम्हाला दाखवतो. मुलं दुसऱ्या विहिरीवर पोहतात ते. बागच्या शेतात बाजूबाजूला विहिरी आहेत. प्रत्येकाने आपापल्या आपापली एक एक सेपरेट विहीर बा बनवली आहे स्वतःसाठी. आता हे आमचा संपूर्ण त्या बंगल्यापासून तर खाली <clears throat> एक दोन तीन सेम असे असे लास्टपर्यंत ओढ्यापर्यंत आहे. सो मेघा मामी पण आलेले आहेत लाईव्हला. मेघा मामी नमस्कार, कशा आहेत तुम्ही? मेघा रेसिपी अँड व्लॉग चॅनलचे चॅनलवर स्वागत आहे तुमचं. नितीन मोडवे चॅनलवर स्वागत आहे मेघा मामींचं. आणि गावी आणि गावी आल्या आल्या ह्या मुलांसोबत पोहायला आले. त्यांनी उड्या पण टाकल्यात विहिरीमध्ये. हे बघा, पाण्याचा उडी टाकल्याचा आवाज आला आहे मला. त्यांनी त्यांना काही दम नाही निघत. गावाला पहिले पोहायला मग हप्ता हप्ता पण पोहायला येत नाही ते लोक. आणि मी आलो ना तर लगेच पोहायला येतात ते लोक. आपल्याकडे आपली शेती, लक्ष्मीताईंनी मला मॅस बोलले होते की तुमच्याकडची शेती लाईव्ह करा, लाईव्हला दाखवा, म्हणून मी हा लाईव्ह केला आहे. मग मी आजच आलो मी गावा आणि आज संध्याकाळी अहमदाबाद जाणार आहे. आणि उद्या तिकडे अहमदनगरला, अहिल्यानगरला जायचं आहे, पारनेरला, माझ्या सासूरवाडीला. त्यानंतर हे बघा, ही ऊसामध्ये एक विहीर आहे. हे बघा, अश्विनी उडी टाकली पण.
बात आहे भाई. आदू ए दीदी चा टाक उडी पहिला.
आले फोन.
चल चल, आत पाण्यात पाण्यात दे. बाहेर नको थांबू, नको नको, पाण्यात थांब, पाण्यात थांब, पाण्यात थांब.
मुहूर्त काढलाय मी. आता मुहूर्त आहे माझा.
अरे बाळा पाण्यात थांब.
किती वाजले सांगा.
Hello guys, welcome back to my channel. हाय काय लाईव्ह चालू आहे बाळा? फक्त माझा मोबाईल माझा मोबाईल फक्त भिजू नका. हर्ष टाक उडी, चल वरती आहे फास्ट. डोक्यावरतीच उडी मारतो बघ आता. दीदी चल टाक उडी. शेताच्या मधोमध हे बघा, शेताच्या मधोमध हा विहीर आहे. बाळा टाक उडी, जम्प, काय पण टाक. अरे बाबा बाबा, नेमकी या सगळे विहिरीमध्ये किती छान असे घरटे लागलेले आहेत. ते फ्रीमध्ये आहेत एकदम. त्यांची घरटी इथे विकत नाही, फ्री मधली घरटी आहेत. हा संग्राम टाक उडी. हर्ष ये वरती, हर्ष कम कम बाबू कम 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 ये ये ना बाळा, उडी लागली ना. हा टाक टाक, त्याला त्याला वरती होती वरती बाळा. ए पाणी कोडू. कोणी आहे का लाईव्हला यायला? Mega recipe and vlog channel Megha मामी आलेले आहेत लाईव्हवर. आणि ते तुला माहिती आहे खरमळ्याच्या मेघा माहिती आहे. हर्षने पण वस्तू उडी टाकली आहे मस्त की. हर्ष पाण्यातून बाहेर आलाय. तोंड तोंड उघडं ठेवलंय.
नाना तिकडं तिकडं.
हा पळत आलाय, पळत आलाय, टाकली उडी. लाखो लोक बघा याला, लाखो लाखो लोक बघा, लाखो लोक लाईक करा, कमेंट करा आणि विहिरीवर पोहायला या. हॅलो सगळे बघायला या, आम्ही पोहतोय कसे. बाळा ये ना तू, पोह ना, बिबट्याची भीती वाटते इथं. पाण्यात थांब. हा वा टाकुडी बाबू, टाकुडी ये ये. अरे नाही जास्त नको, डोकं बुडू नको, डोकं बाहेर ठेव, बाहेर ठेव डोकं. जा, बुडू नको, बुडू नको, असं खाली जा, खाली जाऊन पाण्यात थांब, मी पण येतो.
अहो नाना नको ना.
अरे बेटा क्या तुम भी. खूप छान धमाल मस्ती आणि पोहायची मजा बघू शकता
काढतात की पाईपातून.
आमच्या लाईव्ह. अरे वा, हर्षीला घर सापडलंय. हर्ष चला कमेंट प्लीज कमेंट. कोण कोण पोहणं कोणाकोणाला पोहताय, पोहायला या.
हे बघा, लागेल ते आकाशात पाणी टाकतो ते बघ सोन्या. त्याच्यावर टाकशील उडीन, लागेल ते पोटा बिटात.
फ्री मध्ये आंघोळ झाली.
कसं कसं ध ध काय ध. Hello, thank you Megha मामी, मेघा मामी, मेघा रेसिपी अँड व्लॉग. हे बाबू, हे घे मी. हो, ने कट होते. सो आम्ही आता आलोय पोहायला.
इकडे माग धर, तुला सोड सोडले धर.
येऊ दे सकाळी पण पोहायले वा. हे सकाळी लवकर पोहायले उद्या. हा मुलांनो, बच्चे लोग सुबह जल्दी आएंगे. बाळा पकड एक मिनिट, हे पकड. आता मी उडी मारतो माझ्याकडे दाखव.
उद्या किती वाजता यायचं पोहायला?
ए मी उडी टाकतो बॉईल.
मी शिकलो पोहायला. अ, थांबा.
ये तू येतोय.
मी पण मी पण चालेल ना.
चालते चालते, दिसते तुला आवाज ती. मोबाईल मागे पकड, नाही जायचं पाण्यात.
याला आणू ना आपण.
हा चलो जम्प.
ना हर्ष दादाला. आ, परश्या, प्याले. का तू लग्न काय? इथे नाही, खाली.
हा व्हिडिओ काढायला दिदी. अरे नकल्या नो.
ते बटन दाबून कट करेल. होती ना.
ओके पूजाताई, मेघा मामी, पूजाताई आलेली आहे, पूजा डेली व्लॉग. त्यांना सपोर्ट करा, म्हणजे ते लगेच तुम्हाला चॅनलला भेट देणार, व्हिजिट देणार.
खाऊ का मग?